वाटलंच नव्हतं कधी आयुष्यात की आपल्या पहिल्या फिल्मला क्लॅप द्यायला करण सर येतील. आणि लिटरली मागाशी सांगताना पण मला असं एकदम धडधडत होतं, भरून आलेलं. खरं तर आपण मराठीच्या कक्षा रुंदावल्या पाहिजेत. आपण लार्जर दॅन लाईफ आपण दाखवायचं प्रयत्नच कधी केला नाही. प्रेम करताना आत्ता जे सिच्युएशन आहे सगळीकडे प्रेमाच्या बाबतीत की सगळेजण सिच्युएशनशिप, बेंचिंग चालू आहे, काहीतरी असं फ्रेंड्स विथ बेनिफिट्स आणि अशा वेगवेगळ्या जेनझीमध्ये वेगळ्याच काहीतरी कल्पना आत्ता चालू आहे.
बरोबर. जे काहीच माहिती नाहीये काय असतं ते. बरोबर.
या सगळ्यात प्रेम कुठंतरी मागं पडतंय का असं वाटतंय, पण प्रेम हे चिरकाल टिकणार आहे.
नमस्कार, मी नितीन मोरे, letsup मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. पहिली भेट, पहिला पाऊस, पहिल्या ज्या गोष्टी असतात त्या प्रत्येकाच्याच लक्षात असतात, कारण का त्या पहिल्या भेटीपासून, पहिल्या पावसापासून किंवा पहिला जो अंक असतो त्याच्यापासून आपल्या एक नवीन प्रवासाची सुरुवात असते. असाच एक खूप सुंदर अशा दिग्दर्शकाचा नवीन प्रवास सुरू होतोय. उषा काकडे यांचं प्रोडक्शन हाऊस लॉन्चिंग झालं आहे आणि त्या प्रोडक्शन हाऊसच्या अंडरचा पहिला चित्रपट एक खूप गोड असा दिग्दर्शक दिग्दर्शित करणार आहे. आपल्यासोबत तेजपाल आहे. तेजपाल, काय सांगशील? जसं मी बोललो की पहिलं प्रेम, पहिला पाऊस हा सगळ्यांच्या लक्षात राहतो, ती जवळच असतं. उषा काकडे प्रोडक्शनमधला पहिला चित्रपट हा तो दिग्दर्शित करणार आहे. किती भारी फिलिंग वाटते आणि किती नर्वसनेस सुद्धा आहे.
नाही, नर्वसनेस अजिबात नाहीये, पण खूप एक्साइटिंग आहे. मी मगाशी पण म्हटलं जसं की मी सातारा जिल्ह्यातलं खटाव माझं गाव, पण वडील वारल्यानंतर आम्ही आजोळात शिफ्ट झालो वाईला आणि लहानाचा मोठा वाईत झालो. आणि लहानपणापासून मला कुणी विचारलं की काय करायचं तर मी म्हणायचं ॲक्टिंगमध्ये जायचं.
हां.
मग नंतर मग MSc B.Ed शिक्षण करावं लागलं, कारण घरातला सगळा शिक्षकी पेशा आहे. पण याच क्षेत्रात यायचं होतं. मग महाराष्ट्राच्या सुपरस्टारमधून आम्ही जे आलो सगळी लोकं आणि आम्ही सगळेजण आज इथपर्यंत पोहोचलोय.
होय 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 होय.
डॉक्टर साबळे असेल, अभिजित असेल, आम्ही सगळे एकत्र होतो. वाटलंच नव्हतं कधी आयुष्यात की आपल्या पहिल्या फिल्मला क्लॅप द्यायला करण सर येतील. आणि लिटरली मागाशी सांगताना पण मला असं एकदम धडधडत होतं, भरून आलेलं. आणि लिटरली खरंच म्हणजे शेवटची फिल्म मी VCR वर बघितली होती ती कभी खुशी कभी गम.
अच्छा, क्या बात है.
आणि ती आमच्या याचा हेड खराब झालं होतं VCRचा, त्यामुळे ना त्याला स्क्रॅचेस जाऊन जाऊन ती टेप खराब झाली होती. त्यांनी 150 रुपये माझ्याकडनं घेतले होते आणि घरी मी ओरडा खाल्ला होता की कशाला आणला तो पिक्चर. आणि हा, म्हणजे त्याची भाडं 30 रुपये का 40 रुपये होतं एका दिवसाचं, आणि 150 रुपये भरायला लागले अख्ख्या VHSच्या त्या.
चित्रपटावरचं प्रेम असतं हे. आणि त्यावेळी हा 150 रुपये भरावे लागले.
आणि आज त्या माणसाच्या शेजारी उभं होतो, त्यांनी साईन करून दिलंय, म्हणजे एक्साइटमेंट आहे. आणि जरा दडपण नाही पण जबाबदारी आहे, कारण जे आत्ता आम्ही बोललोय की मराठीमध्ये अशा पद्धतीची रोमॅन्टिक फिल्म कोणी पाहिली नसेल, ती दाखवण्याचा आमचा प्रयत्न आहे.
नक्कीच.
खरं तर आपण मराठीच्या कक्षा रुंदावल्या पाहिजेत. आपण लार्जर दॅन लाईफ आपण दाखवायचं प्रयत्नच कधी केला नाही.
आत्ता जे नव्याने आलेले दिग्दर्शक आहेत, आदित्य सरपोतदार असतील, प्रवीण तरडे असतील किंवा महेश सर तर पहिल्यापासूनच लार्जर दॅन लाईफ करत आलेत. पण ही जी नवीन मंडळी आहेत आणि जुनी पण लोक आहेत, त्यांनी आता बदललंय स्वतःला आणि आता मूळ कॉम्पिटिशन आता मराठी, तेलुगू, कन्नडा असं नसून इंडियन सिनेमाला जास्त समृद्ध करायचं आहे.
बरोबर.
तर ही एक मराठी फिल्म म्हणण्यापेक्षा एक इंडियन फिल्म आहे जी धुमाकूळ घालेल अशी आशा व्यक्त करतो आणि जबाबदारी वाढली आणि त्या जबाबदारीचं भान ठेवून काम करेन असं वाटतंय.
नक्कीच नक्कीच नक्कीच. नाही, म्हणजे जेव्हा या चित्रपटाचा पहिला चित्रपट म्हणजे नाव अनाऊन्स झालेलं आहे तेव्हा तेजपाल बोलला की माझा निकनेम आहे, तर काय आहे नेमकं ह्याच्या पाठीमागची गोष्ट आणि ही जी टॅगलाईन आहे ती टॅगलाईन सुद्धा खरंच खूप गोड आहे, काय सांगशील एकंदरीत?
हां, म्हणजे मला म्हणजे माझं दोन खरं तर टोपण नाव आहेत. एक तर मला माझ्या वडिलांच्या साईडचे सगळे लोक विकी नावाने हाक मारतात आणि आईच्या साईडचे सगळेजण पांडुरंग म्हणजे पांड्या म्हणून, अशी दोन निकनेम आहेत माझी.
अच्छा. पांड्या.
तर हे विकी नाव मला सिनेमावरूनच पडले. एका सिनेमामध्ये कॅरेक्टर होतं, त्याच्यावरून मला ते विकी म्हणायचे आणि मग ते विकी पडले. इकडे येताना अजून एक दुसरा योग असा आहे की उषा मॅमचे जे चिरंजीव आहेत त्यांचं नाव विक्रम आहे आणि त्यांना ते विक्स म्हणतात.
अच्छा. हा हा.
आणि मुळात या सिनेमामधली जी दोन पात्र आहेत त्या दोघांच्या इनिशियलनी पण विकीच होतं.
ओके.
हां, सो कॅरेक्टर नेम म्हणजे हिरो आणि हिरोईनच्या पहिल्या नावाच्या अक्षरांपासून विकीच बनतं.
कॅरेक्टर नेमच्या हिशोबाने. हा हा.
सो ते विकी आहे. आणि प्रेम करताना आत्ता जे सिच्युएशन आहे सगळीकडे प्रेमाच्या बाबतीत की सगळेजण सिच्युएशनशिप, बेंचिंग चालू आहे, काहीतरी असं फ्रेंड्स विथ बेनिफिट्स आणि अशा वेगवेगळ्या जेनझीमध्ये वेगळ्याच काहीतरी कल्पना आत्ता चालू आहेत.
बरोबर. होय होय. जे काहीच माहिती नाहीये काय असतं ते. बरोबर बरोबर.
या सगळ्यात प्रेम कुठंतरी मागं पडतंय का असं वाटतंय, पण प्रेम हे चिरकाल टिकणार आहे आणि या लोकांना आपण प्रेमाची गोष्ट सांगणार आहोत एक, आणि ही गोष्ट सगळ्यांच्या जवळची आहे. सिनेमा आल्यावरती कळेलच, त्यामुळं खूप एक्सायटेड आहे मी ही गोष्ट सांगायला आणि होप की सगळे लेट्सअपचे प्रेक्षक सुद्धा उत्सुक असतील सिनेमा पाहायला.
नक्कीच, अगदीच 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 अगदीच.
आणि आता तर सुरुवात होणार आहे सिनेमाची, मुहूर्त जस्ट आत्ता झालेला आहे आणि तोही करण सरांच्या हस्ते. तर येणाऱ्या काळामध्ये भारी काम करू.
हे म्हणजे सोन्याहून पिवळा आसमान असं बोलायला काहीच हरकत नाहीये.
नाही नाही, त्याच्याही पेक्षा भारी आहे, म्हणजे प्लॅटिनम पे सुहागा किंवा डायमंडची झळाळी असं वगैरे म्हणायला हरकत.
क्या बात आहे, क्या बात. म्हणजे असं बोलायला काहीच हरकत नाही की अशा व्यक्तींनी VCRचे 150 रुपये दिले म्हणजे त्याचं सिनेमावर किती प्रेम आहे, कारण का तो बोलताना सुद्धा एवढा एक्साइट आहे, which is very good thing एका दिग्दर्शकासाठी सुद्धा. दोन गोड कलाकार आहेत, सुमेध आणि हेमल आहे. किती या दोघांची किती केमिस्ट्री आम्हाला सिनेमातून बघायला मिळणार आहे. जसं तू बोललास की सिनेमाचं शूट आता सुरू होईल, पण हेच दोघे का?
एक गोष्ट अशी आहे की हेमलमध्ये ना एक वेगळा क्युटनेस आहे आणि खरं तर ती हिंदीच्या लेवलची तोडीची ॲक्ट्रेस आहे, म्हणजे तिच्या सगळ्या लुक्स आणि याच्या बाबतीत.
बरोबर.
आणि मराठीमध्ये अशी मुलगी आहे तर तिला तसं अजून म्हणजे तिच्या अनेक फिल्म्स चांगले आहेत, आत्ताही तिचा मोठा लाईनअप चांगला आहे आणि ती म्हणजे हेमलच या कथेची गरज आहे. म्हणजे तुम्ही सिनेमा बघितल्यावर कळेल की नाही, ही हेमलचीच फिल्म होती.
क्या बात, क्या बात. हे मलाच करू शकते हे.
हा, आणि हा जो टायटल रोल आहे या मुलाचा, विकीचा, तर हा रोल करण्यासाठी मराठीत मुलगाच नव्हता दुसरा कोणी सुमेध शिवाय.
अच्छा अच्छा,
याचं कारण तुम्हाला कळेल की तुम्ही आजपर्यंत मराठीमध्ये अशा प्रकारचे डान्सच बघितले नसतील जसे डान्स या फिल्ममध्ये तुम्हाला बघायला मिळणार.
क्या बात.
आणि देवदत्त बाजी, ज्याने पावनखिंड सारखा एकदम खतरनाक चित्रपटाचं संगीत केलं आणि एवढी गाणी दिली भारी, त्याचं खरं तर हे वेगळं रूप पाहायला मिळणार आहे.
चित्रपटाचं संगीत केलं.
जी ट्यून आज पण वाजवत होती आत्ता मगाशी, ती यातल्याच एका गाण्याची, आणि त्यांनी अमेझिंग गाणी बनवलेली आहेत.
नक्कीच, अगदीच. हा,
आणि सगळंच आता बोलत नाही कारण खूप एक्साइटमेंट आहे.
की नाही ना, आम्हाला सुद्धा तेवढीच एक्साइटमेंट हवायची आहे, कारण का सगळं जर सांगितलं तर पुढे सुद्धा आपल्याला इंटरव्ह्यू घ्यायला मजा येणार नाही.
करेक्ट.
खरंच खूप भारी वाटतंय. पुन्हा एकदा खरंच धन्यवाद आमच्यासोबत गप्पा मारल्याबद्दल आणि तुझ्यासोबत तुझ्या संपूर्ण टीमचं ऑल the very best. लवकरच सिनेमा फटाफट तयार कर आणि प्रेक्षकांसाठी घेऊन ये, एवढंच सांगेन तुला.
नक्की नक्की, आणि सिनेमा नक्की बघा. आणि फक्त ही लव्ह स्टोरी नाही आहे, तर ही फॅमिलीची पण एका म्हणजे फॅमिलीसाठी पण खूप बघण्यासाठी खूप जवळची गोष्ट आहे.
जवळ कशी घेऊ शकतो.
आणि तुम्ही नक्की आता जे जे जेनझी लोक आहेत त्यांना त्यांचे पालक नक्की आणून दाखवतील, म्हणतील ही फिल्म बघा, प्रेम करायचं असेल तर असं काहीतरी प्रेम करा, नाहीतर प्रेम करू नका.
हा, क्या बात. हा, असं काहीतरी नाही, खरंच खूप भारी वाटतंय. तुर्तास आपण तिकडेच थांबूया आणि जाता आता पुन्हा एकदा all the very best.
Yes, thank you so much, thank you.